नमस्कार, DIPJYOTI PUBLICITY आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो जागृती गणेश मंडळाच्या एक पर्यावरणपूरक अशा गणेश मंडळाचं एक वैचारिक भावना लक्षात घेण्यासाठी. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपण गेल्या अनेक वर्षापासून पर्यावरणपूरक गण गणेश मंडळ या ठिकाणी स्थापन करता. भल्ली मोठी एखादी मूर्ती न घेता आपण मला वाटतं शाडूची मूर्ती या ठिकाणी विकत आणता. ही संकल्पना आणि कल्पना नेमकी आपल्याला कशी सुचली?
साधारण एक अकरा ते बारा वर्षाच्या अगोदर आमच्या मंडळाची ज्यावेळेस बैठक बसली त्यावेळेस बऱ्याचशा ज्येष्ठ सदस्यांना असं वाटलं की दरवर्षी आपण अकरा फुटाची, पंधरा फुटाची, दहा फुटाची अवाढव्य मूर्ती बसवतोय, त्यावरती लाखो रुपये, हजारो रुपये खर्च करतोय आणि यातून साध्य काय करतोय, तर आपण जी मूर्ती विसर्जित करतोय त्यातून पाण्याचं प्रदूषण होतंय, बऱ्याचशा गोष्टी त्यातून आपण पर्यावरणाचा ऱ्हास करतोय. मग ह्या गोष्टी ज्येष्ठ सदस्यांना लक्षात आल्याच्या नंतर त्यांच्याकडून अशा सूचना आल्या की बा एवढा खर्च जर आपण करत असू मूर्तीवरती, एवढी अवाढव्य मूर्ती बसवतोय, यातून पर्यावरणाचं नुकसान करतोय, मग याला काहीतरी उपाय म्हणून आपल्याकडे काहीतरी वेगळ्या पद्धतीनं आपण उपक्रम राबवूया. ही संकल्पना ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आली, त्यांनी जे सुचवलं आणि सगळ्यांच्या एकमतानं असा ठराव घेण्यात आला की आपण विसर्जनासाठी अगदी एक ते दोन फुटाची मूर्ती ठेवायची आणि दरवर्षी एक परमनंट अशी पंचधातूची मूर्ती आपण स्थापन करूया. आणि मग त्या वर्षी निर्णय घेतला आणि तिथून पुढे दरवर्षी आम्ही पर्यावरणपूरक असं काहीतरी काहीतरी वेगळा उपक्रम आम्ही दरवर्षी घेतोय आणि त्याचाच एक भाग आणि तो उपक्रम कसा तरी पुढं म्हणजे पुढं चालवायचा आहे, चालू ठेवायचा आहे म्हणून यावर्षी मंडळाच्या सर्व सदस्यांनी एकमताने निर्णय घेतला की जी आपण दोन फुटाची असेल ती सुद्धा मूर्ती आपण शाडू मातीची बसवूया, जेणेकरून प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे जे काही नुकसान होतंय, जे काही पर्यावरणाचा ऱ्हास होतोय तो ऱ्हास कुठेतरी टाळता यावा म्हणून ही दोन फुटाची सुद्धा मूर्ती आपण आता इथून पुढं शाडू मातीची मूर्ती बसवण्याचा निर्णय आम्ही यावर्षी ठरण्या ठरवण्यात आलेला होता. आणि त्यामुळं या वर्षीचा असा सुंदर उपक्रम आम्ही या ठिकाणी चालू केलेला आहे, जेणेकरून आमच्या माध्यमातून तरी अहमदपूरमध्ये एक लोकांपर्यंत संदेश जाईल की आपण सुद्धा आता शाडू मातीच्या मूर्तीची स्थापना करावी. हा संदेश कुठेतरी जाईल आपल्या माध्यमातून आणि यावरती होणारा लाखोचा खर्च वाचेल आणि नुसता खर्चच वाचणार नाही तर त्यासोबत पर्यावरणाला ऱ्हास होणार नाही, पर्यावरण पूरक असं आपला मंडळ होईल. आणि हाच संदेश आपण प्रत्येक मंडळाला किंवा घरोघरी आपण हा संदेश देऊ आणि त्यासाठीच आम्ही दरवर्षी धडपडत असतो. आणि त्यासोबतच अतिशय नयनरम्य असे देखावे आम्ही दरवर्षी सादर करतो. यावर्षी सुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी साजरे केलेले आहेत. जे सिहोर येथील, मध्य प्रदेश येथील सिहोर या शहरातील प्रसिद्ध शिव पुराणकार जे शिवपुराण त्या ठिकाणी सादर करतात ते पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या संकल्पनेतून सिहोर या ठिकाणी एक नवीन मंदिर या ठिकाणी त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे, निर्माण करण्यात आलेलं आहे, श्री कुबेरेश्वर धाम. त्या कुबेरेश्वर धामाची प्रतिकृती आम्ही या ठिकाणी यावर्षी आम्ही भाविकांना दर्शनासाठी किंवा या ठिकाणी एक देखावा म्हणून आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि त्यासोबतच आम्ही यावर्षी जो वर्ल्ड कप दोन हजार चोवीसला भारताने जिंकला त्याची सुद्धा प्रतिकृती आम्ही या ठिकाणी सादर केलेली आहे. आणि त्यासोबत एक छोटे छोटे दोन बाय दोनचे फ्लेक्स आम्ही या ठिकाणी लावलेले आहेत, ज्यातून एक छोटे छोटे संदेश आम्ही या ठिकाणी जनतेला एक सामाजिक कल्याणाचे किंवा यातून काहीतरी लोकांचं काय म्हणू आपण त्याला हे होईल, लोक जागृत होतील या माध्यमातून किंवा तशा पद्धतीचे संदेश आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. आणि पुढेही आम्ही असेच उपक्रम घेऊ आणि बाप्पा आम्हाला तशीच आशीर्वाद देव, तशी सद्बुद्धी आम्हाला देव. नमस्कार.
मित्रांनो, गणेश मूर्ती स्थापन करायची म्हटलं की किती फूट उंची असावी याच्यावर आता लोकांची स्पर्धा सुरू झालेली आहे. पण प्रश्न असा पडतो वसुंधरेचा, या भारत मातेचा, या मातृभूमीचा, कारण पर्यावरणपूरक आपण गणेश मंडळ स्थापन नाही केलं तर पंधरा फूट, वीस फूट, पंचवीस फुटाच्या या गणपतीच्या मूर्ती कशा विसर्जन करायच्या, त्याला कुठं नेऊन टाकायचं, हा प्रश्न या ठिकाणी सगळ्यात मोठा निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आपल्या या भारतभूमीला वाचविण्यासाठी, या वसुंधरेचं रक्षण करण्यासाठी असा गणेश मंडळानं राबवलेला उपक्रम हे निश्चितच स्तुत्य आहे. असं प्रत्येक गणेश मंडळानं या ठिकाणी यांचं अनुकरण करावं आणि आपल्याही गणेश मंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घ्यावा, अशीच या ठिकाणी आपल्याला विनंती या DIPJYOTI PUBLICITYच्या माध्यमातून आपल्याला आम्ही करत आहोत. धन्यवाद.